नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशी आळूवडी. बनवायला तर एवढी सोपी, नाही पानाला बेसन लावायचे, नाही रोल गुंडाळायचा, अगदी सोप्या पद्धतीने. शिवाय 8 ते 10 दिवस ही आळूवडी आरामात टिकते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर तुम्ही 8 दिवस खाऊ शकता. एवढंच नव्हे तर प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी आताच तोडून आणलेली अशी ताजी टवटवीत आळूची पानं घेतली आहेत. 3 जोडी एवढी आळूची पानं घेतली आणि एक जोडीमध्ये जवळपास 5 ते 6 एवढी पानं आहे. पानं घेताना अशी लाल देठाची पानं घ्यायची, थोडासा चॉकलेटी असा रंग असतो आणि कोर दिसतोय तुम्हाला, हा बघा, हा असा लाल कोर असतो पानाचा, ते पान घ्यायचं. तशी आळूची पानं घ्यायची. लाल कोराची पानं अजिबात घशात खवखवत नाही, तेवढीच खायला स्वादही लागतात. लाल देठाची आणि लाल कोराची पानं लिंबूचा रस नाही घातला किंवा चिंच गुळाचा कोळ नाही घातला तरीसुद्धा ही पानं अजिबात खाजवत नाही किंवा घशात खवखव होत नाही. आता तिघही जोडींची अशी देठं मी कट करून काढून घेतली आणि एका मोठ्या परातीमध्ये आता पाणी घेतलं. यात घालूया अर्धा ते 1 चमचा एवढे मीठ. मीठ चांगलं यात विरघळलं की त्यानंतर आता ही सर्व देठ काढलेली पानं घालूयात. एक 5 ते 10 मिनटं ही पानं अशीच ठेवायची, म्हणजे यावर काही मच्छर, धूळ, माती वगैरे असते तीही मग निघून जाते. रोल बनवत असाल तर एक 20 ते 25 मिनटं ही पानं पाण्यात ठेवायची. मिठाच्या पाण्यात एक 20-25 मिनटं राहिली की पानं वातड होतात, मग रोलही अजिबात सुटत नाही. आता एक 10 मिनटानंतर ही पानं काढून घेतली, एक 2 पाण्याने धुवून घेतली. पानं निथळून चांगली पुसून आपण पंख्याखाली ठेवून ही पानं कोरडी करून घेऊयात. तर एक 5 मिनटं मी पंख्याखाली ठेवली होती, मस्त अशी ही पानं कोरडी झाली आहेत. आता पानं आपण चिरून घेऊयात. तर इथे बाकीची पानं अशी बाजूला ठेवली आणि एक 3 ते 4 एवढी ही पानं घेऊयात. सर्व पानं अशी ही जोडून घ्यायची आणि जोडल्यानंतर असा मध्ये चिरा द्यायचा. नवशिक्यांसाठी सांगते, जर देठाचा भाग काढता येत नसेल तर असा हा चिरा देऊन घ्यायचा आणि मध्ये चिरा दिल्यावर रोल करायचा असा, आणि मग नंतर आपण सुरीने असेही चिरून घेऊयात. असं चिरत आलं की सर्व जी पानं आहेत ती चिरून झाल्यानंतर असा देठाचा भाग आहे तो अलगद असा निघून जातो. आता ह्या बाजूला आपला हा सर्व पानांचा देठाचा भाग आहे, याला सुद्धा असा हा रोल करून घेऊयात. जो वरती पानाच्या वरती थोडाफार कडक भाग असतो तो सुद्धा अलगद निघून जातो. जसं आपण आधीच पान उलट ठेवून सुरीने काढून घेतो मग त्यात थोडा वेळ जातो, पण असं केल्याने पटकन अशी हे देठाचा वरचा कडक भागही निघून मग व्यवस्थित असा पानं चिरली जातात आणि देठाचा भागही हातात येतो. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता असे हा सर्व देठाचा जो भाग आहे तो बरोबर निघून गेला. कडक जो भाग असतो तो असा निघून जातो. किंवा अगदी 3-4 पानांचा असा देठाचा भाग काढता जमत नसेल तर काय करायचं, एकच पान घ्यायचं किंवा 1 ते 2 पानं असं हे घ्यायचं आणि जो हा वरचा हा कडक भाग आहे तर याच्या बाजूनी अशी ही चिरा द्यायची सुरीने. हे पहा, दोघं बाजूनी असा कट मारायचा आणि हे पहा अलगद असा हा मग देठाचा भागही निघून येतो. पटकन अशी ही सोपी पद्धत आहे, पटपटही पानं मग चिरली जातात. 2-3 पानं घेऊनही असा देठाचा भाग करून घेऊ शकता किंवा एका पानानेही असा देठाचा भाग काढून घ्यायचा, असा रोल करायचा, त्याला थोडंसं फोल्ड करायचं आणि त्यानंतर असंही चिरून घ्यायचं. पटपट ही पानंही अशी चिरली जातात. तर हे पहा, हवा असेल तर तुम्ही यापेक्षा बारीकही ही पानं चिरून घेऊ शकता. मी थोडंसं असं जाडसर ठेवणार आहे, मग अगदीच लगदा होऊन जातो पिठात, म्हणून थोडंसं अशी पातळसर आणि जाडसर अशी ही पानं चिरून घेते. आता एक 3 ते 4 पानं ठेवून असा हा देठाचा भाग आपण काढून घेऊयात. नसेल जमत तर एक पान ठेवूनही असं काढून घ्यायचा. तर हे पहा, या पद्धतीने असा हा सर्व देठाचा भाग निघून जातो आणि 4-4 पानं ठेवून असा रोल करायचा, त्याला असं दुमडून घ्यायचं आणि या पद्धतीने पटपट चिरल्या जातं. मग नवशिक्यांसाठी जे सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही पानं चिरून घेऊ शकता. तर हे पहा, अशी लांब आणि पातळ अशी ही पानं मी चिरून घेतली. नसेल आवडत लांब अशी तर असून याला असे चाकूनी 2-4 चिरा देऊन घ्यायचा, म्हणजे पानांची अशी तुकडे होऊन जातात आणि अजूनच त्याचा बारीक चिरली जाते. पण जास्तच बारीक नका चिरू, अगदी अशी ही पानं ठेवा. तर आता सर्व पानं मी अशी ही चिरून घेतली आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरची घेतली, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले. सोबतच एक 10-12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि हे थोडंसं आपण वाटून घेऊयात. थोडीशी कोथिंबीरही घालू शकता तुम्ही. आता वाटलेली पेस्ट बाजूला ठेवूयात आणि एक खोलगट भांडं घेतलं, यात घालूया चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ. तर इथे मी एक पाव किलो एवढं हे बेसन घेतलं आहे. यात एक पाव वाटी एवढे तांदळाची पिठी किंवा एक 4 ते 3 ते 4 चमचा एवढी तांदळाची पिठी घेतली. आता जे हिरवी मिरचीची पेस्ट होती, वाटलेलं जे हिरवी मिरचीचं वाटण होतं ते घातलं आणि हातावर 1 चमचा एवढा ओवा घालून चोळून यात घालूया. त्याचबरोबर घालूया अर्धा चमचा एवढी हळद, सोबतच घालूया अर्धा ते 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर. मी इथे काश्मीरी मिरची पूड आणि नेहमीचं लाल तिखट मिक्स केलं ते घातलं 1 ते 1.5 चमचा एवढं. त्याचबरोबर 1.5 ते 2 चमचा एवढी तिळा घालायची, अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पूड, चवीनुसार मीठ, सोबतच घालूया लिंबाचा रस. तर इथे अशा वाटीमध्ये मी हा लिंबाचा रस पिळून घेते, म्हणजे बीही मला अलगद काढता येईल म्हणून. तर बी काढून हा रसही यात घातला. सोबतच पाव चमचा एवढे हिंग घालूयात आणि आता सर्व हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले चांगले बेसनामध्ये मिसळून घ्यायचे.
त्यानंतर आता हे मिक्स झाल्यावर यात घालूया चिरलेली अळूची पानं. तर एक 18 ते 20 पानं होती, त्यासाठी एक पाव किलो एवढं मी बेसन घेतलं किंवा तुम्हाला त्यापेक्षा थोडंसं कमी जास्तही लागू शकतं. पानं लहान मोठी असली तर थोडंफार बेसनाचं प्रमाण वाढतं. आता सर्व पानं मी यात टाकून घेतली आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात चांगलं. थोडंसं दाबून असं हे बेसनामध्ये मिक्स करायचं. भाजी कोरडी असते, ही पानं कोरडी असतात म्हणून लवकर बेसन याला लागत नाही, पण सर्व असं जमेल तेवढं असं हे मिक्स करायचं. हे पहा, आणि यात घालूया आता आपण मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी आता यात घालून चांगलं हे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला अगदी थोडं थोडंच पाणी घालून हे भिजून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही सुरुवातीला. अगदी मी आता तेवढंच पाणी घातलं आणि या पानातच असा घट्टसर याचा गोळा बनवायचा. तर हे पहा, आता अजून मी 1 ते 2 चमचा एवढं पाणी लागेल. तर हे पहा, अजून 2 चमचे एवढे पाणी लागले, 2 ते 3 चमचे, आणि मस्त असं हे भिजलं गेलं. आता याचे असे आपण रोल बनवून घेऊयात. हात धुवून हाताला तेल लावून असे हे रोल बनवून घ्यायचे. तर आता ह्याच पद्धतीने मी इथे रोल बनवून घेतले. आता दुसराही रोल त्याच पद्धतीने असा करायचा. हे पहा, पटपट असे ही रोल होतात मस्त. तर इथे 3 गोळे झाले होते, तर तिघही रोल मी असे हे बनवून घेतले. गॅसवर आधीच एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले. टोप काळा नाही झाला पाहिजे म्हणून थोडीशी लिंबाची फोड घातली आणि पाण्याला खळखळ अशी उकळी आली. आता यावर चाळण ठेवून घेतली आणि यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवर शिजू द्यायचे. तुम्ही स्टीमरलाही वाफवून घेऊ शकता. आता एक 12-13 मिनिटांनी आपण तपासून पाहूयात. तर झाकण मी काढून घेतले आणि गॅस अगदी बंद केला. आता सुरीच्या मदतीने पाहूयात. तर हे पहा, आतपर्यंत सुरी गेली तर क्लीन अशी ही सुरी निघाली आहे. आता हे रोल आपण खाली ठेवून घेऊयात. सुरीला जर असं थोडंसं पीठ लागलं तर समजायचं अजून 1-2 मिनटं रोल शिजू द्यायचे. तर आता चांगले हे असे थंड करून घेऊयात. तर चाळणीतून काढून असे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता चाळणीलासुद्धा अजिबात काही लागलेलं नाही आणि रोलही आपले परफेक्ट असे शिजलेले आहेत. मस्त असे हे थंड झाले आहेत. चांगले गार झाल्यावर मगच हे रोल कापून घ्यायचे. तर आता सुरीने मी असा हा जो आधीचा भाग आहे तो आपण असा चिरून बाजूला करूयात. सुरीला थोडंसं असं तेल लावायचं आणि जेव्हा चिरताना अशी थोडीशी सुरी मागे पुढे फिरवायची आणि मग नंतर दाब देऊन कट करायची. असं बारकाईने काटलं तर अजिबात चुरा होत नाही. हे पहा, सुरुवातीला असं फिरवायचं आणि मग नंतर असा प्रेस द्यायचा. हे पहा, मस्त अशी गोल गरगरीत ही वडी निघते, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने मी सर्व वड्या कट करून घेतल्या. तर नवशिक्यांसाठी बारीक अशी छोटीशी टीप आहे, म्हणजे अजिबात वडींचा चुरा होत नाही कितीही घाई गडबडीत तळल्या तरीसुद्धा. आता गॅसवर कढई ठेवून घेतली, यात तेल गरम मध्यम आचेवर असं झालं. मध्यम तेल गरम झाल्यावर एक एक करून वडी सोडायची.
तेलाचं प्रमाण जास्त असेल तर थोडे जास्त वड्या सोडायच्या, पण जास्त गर्दी करायची नाही. तर इथे मी थोडंच तेल घेतलं आहे आणि या तेलात बसतील एवढ्याच वड्या मी टाकून घेते. तर एक 6 ते 7 एवढ्या वड्या टाकून घेतल्यात आणि सुरुवातीचा एखाद मिनटं हात लावायचा नाही. 1 ते 1.5 मिनटानंतर अशा वड्या झारणीने उलट करून घ्यायच्या आणि मध्यम आचेवर ह्या तळ्या लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर दर 1 मिनिटांनी अर्ध्या मिनिटांनी अशा या उलट करायच्या. जास्त मोठ्या आचेवर तळायच्या नाही किंवा जास्त मंद आचेवर सुद्धा नाही. मंद आचेवर तळल्या तर खूप सारं तेल पितात आणि मग तेलकट अशा या वड्या होतात. म्हणून मध्यम आचेवरच ही वडी तळायची आणि दर अर्ध्या ते 1 मिनिटांनी उलटपालट करायची. तर मस्त असा लालसर रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता आतपर्यंत वडी तळली गेली आहे. खुसखुशीत अशी ही वडी झाली आहे. एक 2-3 मिनटं अशी चांगली तळू द्यायची आणि मग नंतर आता सर्व वड्या आपण या पद्धतीने तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे. आता दुसरीही बॅच आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तेल मध्यम आचेवर मध्यम असं गरम झालं पाहिजे आणि एक एक करून वडी सोडून घ्यायची. तेलात बसतील एवढ्याच वड्या सोडायच्या, जास्त गर्दी करायची नाही आणि सारखं सारखं झारणीने उलटपालट न करता दर अर्धा ते 1 मिनिटांनी अशी वडी उलट करायची. सुरुवातीचा अर्धा मिनिट अजिबात हात लावायचा नाही, म्हणजे एका बाजूनी मस्त असा लालसर रंग येतो. जास्त मोकळ्या तेलात तळत असतील तर एक 10-12 वड्या सोडून घेऊ शकता, पण जास्त मोठ्या आचेवर आणि खळखळ अशी उकळीच्या तेलात टाकू नका. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशा वडींना रंग आला आहे. सर्व वड्या मी इथे तळून घेतल्यात. खुसखुशीत अशी ही वडी झाली, खायलाही तेवढीच टेस्टी अशी लागते. जो आपण रोलची वडी बनवते तशीच ही चवीला सुद्धा लागते, चवीत थोडाही फरक पडत नाही. खूप खास अशी ही वडी होते आणि मस्त तुम्ही पाहू शकता आपण तीळ फार कमी घातली होती यात, तरीसुद्धा उठून दिसते आणि मस्त अशी लालसर तळल्या गेली आतपर्यंत, अगदी खुसखुशीत अशी झाली आहे. तोडल्यावर सुद्धा मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही वडी तळल्या गेली आहे. तर हे पहा, अलगद अशी अंगठ्याने तुटतीये आणि चुरमा असा अलगदीचा अंगठ्याने असा होतोय, अगदी चुरानं चुरा चुरल्या जातोय. हे पहा, 8 ते 10 दिवस तुम्ही ही वडी खाऊ शकता, प्रवासासाठी नेऊ शकता, फ्रीजमध्ये आरामात टिकते 8 दिवस. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.